जय हो जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह। मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या भला।
प्रसन्नता चिंतामण बाबा प्रसन्नता जय चिंतामण बाबा यांचं पूर्णपणे चिंतामण बाबा प्रसन्नता होतात. ज्याने बी दर्शन करावं या कढई करावं, त्याचे सर्व सत्य होतात.
बाबा की जय, ज्वालापुरी बाबा की जय, पंचमुखे गिरजा पार्वती हरवा.
बोला बोला
नागद्वार स्वामी की जय, चिंतामण बाबा की जय,
चित्रशाळा माते की जय, वाले की जय, सेठ बाबा की जय,
दादाजी पदम ज्वालापुरी बाबा पंचमुखी गिरजा पार्वती
की जय, हरवा.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवे पुरवे प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव. जय मंगल मूर्ती मंगल मूर्ती, रत्नाखाची पारा तुझ गावे कुमरा, चंदनाचे ओटे कुमकुम केशरा, हिरे जलता मुकुटा शोभा तो बळा, रुंजुन के नो पोरे चरणी गागरिया. जय देव जय देव. चरणीच्या गागरिया रुंजुन वाजाते, प्रेमे नांदे देवा अंबर गरजती, बापा टिंकट टिंकट नाचे गणपती, शंकर पार्वती का तू पाहते. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरस चिंतामणीच्या शेषराया अगाध तुमची माया, दास लोटो तो पाया बारावरती छाया आरती वाढो.
ही एकोणीसशे सत्तेचाळीस पासून हा भंडारा सुरू झालेला आहे. त्यावेळेस पाच लोक येत होते आणि शेरभर तांदळामध्ये पन्नास लोक जेवत होते. असा या पहाडीचा चमत्कार आहे. इथे श्रीरामाने बी वनवास काटलेला आहे, पांडवाने बी वनवास काटलेला आहे. इथे राजगिरी म्हणून त्यांनी हवन केलेलं आहे. आज त्या हवनामध्ये तुम्हाला सुद्धा राखत दिसते. पचमढीला सुद्धा पांडव गुफा आहे. त्यानंतर हे सर्व पवित्र म्हणजे पचमढी हे सातपुडा पर्वत, हा पचमढी म्हणजे सातपुडा पर्वतच मानला जातो. आणि हे जडीबुटीचं स्थान आहे. जनावराचं एक रिझर्व्ह टायगर म्हणून गव्हर्नमेंटनं जाहीर केलेलं आहे. तरी पण इथची सरकार पूर्ण सहयोग करत नाही आणि हे पूर्ण स्वतः मंडळवालेच हा कार्यक्रम घेत आहे. लोकांच्या सहयोगाने आणि लोकांच्या सहयोगाने आणि दानामुळेच हा एवढा मोठा मंडळ वाढत चाललेला आहे. आणि हा सातपुडा पर्वत कोरकू लोकांमुळेच सहयोग करते म्हणून हा भंडारा आणि पा यात्रा सुरू आहे.
लोक आपल्या यात्रेमुळे
त्यामुळे सर्वांनी इथे या पहाडीवर, या सातपुडा पर्वतावर सर्व लोकांना मी विनंती करतो की त्यांनी प्लास्टिकचा वापर करू नये, जनावरांना क्षती पोहोचू नये आणि सुखाची यात्रा करावी, हेच माझे म्हणणे आहे. प्रशासनाकडून काहीच मदत मिळत नाही आणि इतका त्रास देणं चालू केला आहे त्यांनी. आणि दहा हजार रुपये त्यांनी यावर्षी सफाई कर म्हणून घेतलेला आहे.
सफाई नवीनच
या पहाडीमध्ये सफाई करून तर आम्ही फक्त मंडळवालेच सफाई करून जातो, पण ह्या महादेव मेला समितीनं यावर्षी प्रत्येक मंडळाकडून दहा हजार रुपये सफाई कर वसूल केलेला आहे.
एकशे सहासष्ट
एकशे एकशे सहासष्ट मंडळ आहे इथे, लहान मोठे धरून, तरी प्रशासनाला त्याची झोप उघडली नाही आहे,
आणि कोणतीही सुविधा आजपर्यंत त्यांनी केलेली नाही.
दिलेली नाही.
आपणच मंडळवालेच करू करतो की घाण होऊ नये, दुर्गंधी होऊ नये, त्यामुळे सर्व मंडळवालेच करतात.
मंडळवालेच करून राहिलो आहोत.
पण गव्हर्नमेंटचा, ह्या एम पी गव्हर्नमेंटचा काहीही सहयोग नाही नागद्वार यात्रेला, अजिबात सहयोग नाही. ते ते तेथून पळून पळत पळत जंगलातून पळत पळत इथे आले आणि इथे त्यांनी येऊन तप केला. कोणालाच काहीच माहित नाही.
मग जेव्हा त्यांचा तप पूर्ण झालं आणि आपला भारत स्वतंत्र झाला तेव्हा तो बाहेर निघाला, त्याला माहीत पडल्याबरोबर, कारण तपस्वी झाला होता तो. आणि बाहेर येऊन त्यांनी सांगितलं का इथे इथे अशी अशी जागा आहे की तिथं तुमची पूर्ण मनोकामना पूर्ण आणि ती पहाडी अशी आहे की ते पाय दिल्याबरोबर जागृत देवस्थान असल्यामुळे तुमच्या मनातली जितकी चिंता आहे, तुम्ही जे मागू शकता ते तुम्हाला आपोआप प्राप्त होते. आणि दुसरी गोष्ट, ह्या आपण इतक्या अडचणीतून येतो, पाऊस, वारा, वादळ हे सर्व सर्व आपल्या इथे येते आणि एवढ्या अडचणीतून आपण पायी पायी, इथे कोणतीही सुविधा नाही. अमरनाथला आपण घोड्याने जाऊ शकतो, हेलिकॉप्टरने जाऊ शकतो, इथं न हेलिकॉप्टर येऊ शकत, न घोडा येऊ शकत आणि काही येऊ शकत नाही, आपल्याला पायीच यावं लागते. आणि शिवाय याच्यात जर आपण एक किलोचं वजन जरी घेतलं तर ते आपल्याला मनभर भारी वाटते. त्यामुळे आपण फक्त आलेल्या कपड्यानंच इथे येऊ शकतो, बाकीचे कपडेही आणू शकत नाही. म्हणजे आपण निसर्गात जसे आहोत निसर्गासारखेच इथं निसर्गात मिळून निसर्गाचा आनंद घेत आणि निसर्गाचे जे आपल्याला फायदे आहेत, ऍक्च्युली आपण पायी न चप्पल घालताना आलो तर इथले जे बारीक बारीक पहाडीवरचे कण आहे आपल्याला पायाला रुतून ते ॲक्युप्रेशरचं काम करून आपल्या डोक्यापासून तर पायापर्यंत पूर्ण नसा फिल्टर करून टाकते, ओके करून टाकते. आणि इथून वाहणारा जे झुळझुळ वारा आहे, झुळझुळ नदी आहे, ह्या नदीचं जर पाणी आपण एक एक घोट पेत चाललं तर यात इतकी जडीबुटी आहे या पहाडीवर की भयंकर जडी जडीबुटी आहे. आणि त्या जडीबुटीचं पाणी आपल्या शरीरात जाते, आपलं शरीर पूर्ण शुद्ध होऊन जाते, पूर्ण शरीर शुद्ध होऊन जाते आणि आपल्याला एक अशी ऊर्जा मिळते की आपण इथून दर्शन करून गेल्यावर कमीत कमी एक वर्ष तर बिमारच नाही पडत आणि असलेले बाकीचे छोटे छोटे जे रोग आहे हे पूर्ण नाहीसे होते. इतकी या पहाडीत ताकद आहे, ह्या नागद्वार स्वामीमध्ये ताकद आहे. नागद्वार स्वामी भगवान की
हर हर
महादेव.
आणि आपल्याला लंगर जे चालू आहे, हा आपला लंगर एकोणीसशे सत्तेचाळीस पासून चालू आहे. हा लोकांच्या सहयोगामुळं सत्याऐंशी पासून हा मंडळ हमेशा वाढत चाललेला आहे. सत्तेचाळीस पासून अन्नदान आहे. बाकी सत्याऐंशीच्या सत्याऐंशी मध्ये जे नवीन बॉडी आली, नवीन लोकांनी जो उत्कर्ष दाखवला, उत्साह दाखवला, त्यांच्या उत्साहाने, त्यांच्या आशीर्वाद, त्यांच्या मेहनतीनं, उत्साहानं हा लंगर दिवसेंदिवस वाढत आहे, साजरा होत आहे.
आणि अन्नदान कसं होत होतं ते सांग, आशीर्वादामुळे.
यात प्रत्येकाचा सहभाग आहे, प्रत्येकाचं मनोगत पूर्ण होते. आणि इथं कोणताही साधन नसताना लेबरच्या म्हणजे कोरकूच्या साह्यानेच आपल्या इथं माल डुलाई होते
ते पंचवीस किलोच्या गठ्ठ्यात असं सांगितलं.
आणि तेही पंचवीस किलोच्या बॅगमध्ये. आपण स्वतःच भक्तांनी एक किलोचा बोजा सुद्धा आपण नेऊ शकत नाही. ज्या दिवशी वाटल्यास कोरकू किंवा इथले लेबर हा सामान आणण्यासाठी असमर्थ होतील त्या दिवशी ऑटोमॅटिक हा लंगर बंद पडायची पाळी येईल.
तेव्हा इथे
हा तितका सहयोग लेबरचा सुद्धा आपल्या आहे, कोरकूचा आहे. त्यांच्या सहयोगामुळं आणि आम पब्लिकच्या सहयोगामुळं हा लंगर चालू आहे.
आपण इतका मोठा भंडारा, एवढा मोठा भंडारा करू शकतो आम्ही,
परमेश्वर सगळ्यांना, दानदात्यांना, जे कोणी कार्यकर्ते आहेत त्यांना सद्बुद्धी येवो आणि असाच लंगर हमेशा चालूच राहो ही परमेश्वर चरणी चिंतामण स्वामी चिंतामण बाबूच्या दरबारात विनंती करतो आणि सगळ्यांना सद्बुद्धी हो ही ते प्रार्थना करतो.
असे प्रार्थना करतो.